नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. अंबेजोगाई येथील मेडिकल परिसरमध्ये माहेश्वरी उडपी हॉटेलचा धूमधडाक्यात शुभारंभ पार पडला. तसेच या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. तसेच या सोहळ्यास विशेष अतिथी नगरसेवक सन्माननीय बबन भैया लोमटे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तसेच माहेश्वरी उडपी हॉटेलचे प्रोपरायटर गोविंद ओमनवार यांना पुढील वाटचालीसाठी अनेक डॉक्टर मंडळींनी हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये ज्येष्ठ डॉक्टर स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेजचे वैद्यकीय अधिकारी शरण बिराजदार सर, तसेच डॉक्टर रेड्डी सर, तसेच डॉक्टर मस्के सर या सोहळ्यास उपस्थित होते व तसेच सन्माननीय समीर भास्करे सर या सोहळ्यास उपस्थित होते. तसेच उपनगराध्यक्ष सारंगभाई पुजारी हे देखील या सोहळ्यास उपस्थित होते. तसेच मान्यवरांचे स्वागत प्रवीण भैया बासोटवार यांनी केले. लोक महाराष्ट्र न्यूज, दीपक मोरे, अंबेजोगाई. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब आपलं स्वागत आहे.
Welcome to my news channel Lok Maharashtra.